हॅलो सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Universal Secrets. जे लोक नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आज आपण जाणून घेऊया पायराईटबद्दल. पायराईट हा मनी मॅग्नेट क्रिस्टल आहे. याला बनायला लाखो वर्ष लागतात मंडळी. हा वेल्थ अट्रॅक्शन, abundance, प्रॉस्पेरिटी अट्रॅक्शनचं काम करतो. हा क्रिस्टल जसा मनी मॅग्नेटचं काम करतो तसाच हा खूप छान हीलर पण आहे. हा आपल्या मणिपूर चक्र आणि स्वाधिष्ठान चक्रावरती पण काम करतो. हा क्रिस्टल जर तुम्ही स्टुडंटसाठी जर ठेवला, त्यांच्या टेबलवरती ठेवला तर त्यांचा कॉन्फिडन्स गेनसाठी खूप छान काम करणारा क्रिस्टल आहे. मंडळी, पायराईट हा फक्त तुमच्या घरामध्ये, शॉपमध्ये तुम्ही ठेवला, तुम्हाला याचे रिझल्ट इतके सुंदर दिसायला लागतात ना, महिन्यामध्येच तुम्हाला हा रिझल्ट दिसायला लागतात. तुमची पैशांची आवक वाढते, तुमच्या मनी रिलेटेड काही ब्लॉकेज आलेले असतील, कोणी पैसा देत नसेल किंवा कुठं अडकले असतील पैसे, त्या पैशांना एक मार्ग मिळतो निघायला. आणि जसा हा पायराईट तुम्हाला दिसतो ना, हा जसा जसा काम करायला लागतो तुमच्यासाठी, याची शाईन तेवढी दिवसेंदिवस वाढत जाते. हा इतका सुंदर, याचे छोटे क्यूब पण असतात, याचे मोठे पण असतात. म्हणजे माझ्याकडे छोट्यापासून ते मोठ्या क्रिस्टलपर्यंत पायराईट आलेले आहे. मंडळी, जर तुम्हाला हा क्रिस्टल हवा असेल, एवढे छान असे क्यूब तुम्हाला हवे असतील तर नक्की मला सांगाल. माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहे. मी ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी करते. फक्त कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे, प्री ऑर्डर असतात सगळ्या. ज्यांना हवं असेल त्यांनी मला नक्की कॉन्टॅक्ट करा आणि एक सुंदर असा पायराईट तुमच्याकडे, तुमच्या घरामध्ये ठेवा, तुमच्या शॉपमध्ये ठेवा. धन्यवाद.